राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट पक्षात अंतर्गत वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार idris naikwadi यांनी अहिल्यानगरचे आमदार sangram jagtap यांच्या राजीनाम्याची थेटपणे मागणी केली आहे. या मागणीला प्रत्युत्तर देताना आमदार जगताप यांनी नायकवडी यांच्यावरती देखील जोरदार टीका करत त्यांना कठोर शब्दांत सुनावलं आहे. या वादामुळे स्थानिक राजकारणात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील मतभेद असल्याचं दिसत आहे. तसंच जगताप यांची भूमिका पटत नसेल तर पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajit pawar हे निर्णय घेतील. यांनी जगताप यांच्याशी भेटून काय ते ठरवू असं सांगितलेलं आहे. त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली. मग हिंदुत्वाच्या रक्षणासाठी जर जगताप यांनी भूमिका घेतली तर नायकवडी यांची नेमकी दुखणी काय आहेत? बरं, अबू आझमी आमदार असून त्यांनी वारकरी यांच्याविषयी गरळ ओकली, त्यावर ते गप्प का? मग त्यावेळी त्यांचे सेक्युलर पक्षाचा टॅग कुठे जातो? जगताप आणि नायकवडी यांच्यात आता वाद वाढत असून त्यामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची डोकेदुखी वाढत चाललेली आहे, कारण त्यांचा पक्षावर सर्व कंट्रोल आहे आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील या वादावरती तोडगा काढला पाहिजे होता, मात्र तसं काही होताना दिसत नाही. खऱ्या अर्थाने येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद पक्षासाठी डोकेदुखी ठरू शकतो. आमदार sangram jagtap यांचा खरंच राजीनामा घेतला जाणार का? पक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar नेमकी काय भूमिका घेणार? कारवाई होणार का? नायकवडी आणि जगताप नेमके काय म्हणाले आहेत? या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे सर्व प्रकरण आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. दरम्यान आमदार idris naikwadi यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आमदार sangram jagtap यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांचं हेच म्हणणं होतं की पक्षविरोधी भूमिका खपवून घेतली जाणार नाही. पक्षाची विचारधारा पटत नसेल तर आमदार sangram jagtap यांनी आपल्या पक्षाचा आणि पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा त्यांना मोकळे करण्यासाठी पक्षाचे वरिष्ठ नेते समर्थ आहेत. जगताप यांच्यावरती गुंडगिरी आणि दहशत निर्माण करण्याचा देखील आरोपही या वेळी करण्यात आला. पक्षश्रेष्ठींनी यापूर्वीच जगताप यांच्या कार्यशैलीबाबत नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. जर पक्षाला कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे हित जपायचे असेल तर sangram jagtap यांना राजीनामा देण्यास सांगावे लागेल असंही नायकवडी यांनी ठणकावून सांगितलं आहे. परंतु नायकवडी यांना नेमकी जगताप यांची कोणती भूमिका पक्षाच्या विरोधी वाटली हे त्यांनी स्पष्ट केले नाही. विशिष्ट समाजाच्या विरोधी भूमिका जर कोणी घेत असेल तर तो व्यक्ती अशी भूमिका का घेतो हे देखील पाहणे गरजेचं आहे. मात्र नायकवाडी यांनी हे न पाहता पत्रकार परिषद घेतली आणि जगताप यांचा राजीनामा मागितला. मग प्रश्न असा पडतो की पक्षाध्यक्ष उपमुख्यमंत्री ajit pawar आणि वरिष्ठ नेते यांच्यावर त्यांचा विश्वास नाही का? कारण पवार यांनी काही दिवसांपूर्वी संग्राम जगताप यांना भेटल्यानंतर समज देणार असल्याचं देखील वक्तव्य केलेलं होतं. तर जगताप यांनी देखील वारीला असून आपण देखील पक्षाध्यक्ष पवार यांच्याशी बोलू असं म्हटलं होतं. मग अहिल्यानगर शहरात संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ जी काही हिंदू सभा घेण्यात आली आणि त्याच वेळी आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी देखील पत्रकार परिषद घेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मग हे ठरवून होते का असेही आता म्हटलं जात आहे. आता आमदार संग्राम जगताप यांनी खरोखरच हिंदुत्वाची कास धरली आहे का? तर हो, कारण जिल्ह्यातील अनेक धार्मिक स्थळांवर त्यांनी भगवा ध्वज फडकवला आहे, किंबहुना तसा प्रयत्न देखील केला आहे. हिंदुत्वासाठी ते आता झटत आहेत आणि त्यांच्या या कृतीला, कामाला माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी देखील आपण आपल्या मित्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे जगताप यांच्या हिंदुत्वाला बळ कोणाचं हे सांगण्यासाठी कुठल्याही भविष्यकाराची आवश्यकता नाही. दरम्यान आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या राजीनाम्याच्या मागणीनंतर आमदार संग्राम जगताप यांनी देखील नाईकवाडी यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितल्यानंतर पक्षातील इतरांना काहीही बोलण्याचा काम नाही किंवा अधिकारही नाही, आमचा काही प्रवृत्तीला विरोध आहे. त्यामुळे नाईकवाडी यांनी शरियानुसार काहीतरी घोषणा करायची, मागणी करायची हे एकदम चुकीचं आहे, याला आमचा विरोध आहे. अबू आझमी आमदार म्हणून काम करत आहेत, मात्र त्यांनी राज्यातील करोडो वारकऱ्यांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं, त्या विरोधात नाईकवाडी यांनी काहीच बोलले नाहीत. मालेगावचे आरिफ शेख यांनी देखील औरंगजेब यांच्याबाबत उदात्तीकरण केले, त्याचा निषेध नाईकवाडी यांनी केला नाही, पुतळा जाळला नाही. आम्ही बोललो म्हणजे त्यांना आमचं हे बोलणं चुकीचं वाटत आहे, पक्षविरोधी वाटत आहे, त्यांच्या या वक्तव्याचा आपण जाहीर निषेधच करत आहोत. तर इतर समाजाचे व्यक्ती नाईकवाडी यांना का सलत आहे असा उपरोधिक टोला देखील जगताप यांनी आमदार नाईकवाडी यांना लगावला आहे. काल 29 जून रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या सन्मानार्थ किंवा समर्थनार्थ हिंदू सभा घेण्यात आली. मात्र यावेळी आमदार संग्राम जगताप काही कौटुंबिक कार्यक्रम असल्याने उपस्थित नव्हते. मात्र त्यांनी आता हिंदुत्वाची जी भूमिका प्रखरपणे घेतलेली आहे त्यामागे अनेक कंगोरे देखील आहेत. त्यांनी ती भूमिका घेतली की घ्यायला भाग पाडले, त्यांच्यावर आता खरंच पक्षाकडून आमदारकीचा राजीनामा घेतला जाणार का, की समाज दिली जाणार, की जगताप आपली हिंदुत्वाची भूमिका पुढे घेऊन जाणार हे पाहावे लागणार आहे.
या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.